अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, नित्यनियमाने आपण आपल्या घरामध्ये आपले जे परमपूज्य गुरु आहेत म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांची आपण नित्यनियमाने घरामध्ये सेवा करतो, नामस्मरण करतो, सर्व गोष्टी करत असतो. सोबतच इष्टदेवतांची देखील आपण सेवा करत असतो. गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, सोबतच महादेवांची सर्व काही देवी देवतांची आपण सेवा घरामध्ये करतो. सोबतच आपण आपल्या कुलदेवीची सेवा सुद्धा जेव्हा शारदीय नवरात्रोत्सव येते त्यावेळेस आपण त्यांचे पाठ करतो, नऊ दिवस व्रत करतो, सर्व काही आपण ओटी भरणे, सर्व काही गोष्टी कुळाचार करत असतो. पण आपणास माहिती आहे का की आपल्या घरामध्ये आपले कुलदेवी सोबत आपल्या कुलदेवताची सुद्धा सेवा झाली पाहिजे. म्हणतात ना, प्रत्येक कुळाला आपले आई वडील नेमून दिलेले आहे, म्हणजेच कुलदेवी आणि कुलदैवत नेमून दिलेले आहे. त्या प्रत्येक कुळांतल्या प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक घरामध्ये आपल्या कुलदेवी कुलदेवतांची सेवा ही झालीच पाहिजे, तरच आपल्या कुटुंबाचा उत्कर्ष होतो, विकास होतो, आर्थिक परिस्थिती सुधारते, सर्व काही गोष्टी मंगलमय घडतात. तर आता खूप जणांचा प्रश्न येतो की ताई आम्ही कुलदैवत किंवा कुलदेवी सेवा तर आपणास माहिती आहे की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करणे, सोबतच नव्याण्णव मंत्राची एक माळ रोज घरामध्ये करणे आणि वर्षभरामध्ये कुलदेवीचा कुळाचार पार पाडणे ही झाली आपल्या कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाच्या आईची सेवा. पण कुलदेवतांची सेवा म्हणजे मार्तंड म्हणजे MalhariMartand खंडोबांची सेवा कुठली करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे आणि कुठली सेवा आपण करायची आहे, नामस्मरण काय करायचं आहे त्यांच्या नावाचं, याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओ देणार आहे. कारण की आपण आपल्या गुरूंसोबतच आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांची सेवा सुद्धा आपल्या घरामध्ये घडलीच पाहिजे, तरच पूर्णपणे आपला म्हणतात ना व्यवस्थित उत्कर्ष घडत असतो. सोबतच आपल्या पितरांची सेवा सुद्धा घरामध्ये झालीच पाहिजे. त्याबद्दल आजचा अतिशय छान आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला खूप घरामध्ये बघत बघायला मिळत असेल बघा, किंवा एकदमच आर्थिक परिस्थिती खूप छान असते, खूप चांगली असते, पण अचानक असं काही होतं, म्हणजेच काही आपण कुठल्या वाईट मार्गाने जात नाही, कुठे काहीच करत नाही, पण अचानक असं काहीतरी घडतं की आर्थिक परिस्थिती जी आहे ती आपली पूर्णपणे खराब व्हायला सुरुवात होत असते. डोक्यावरचं कर्ज वाढायला सुरुवात होतं, घरामध्ये पैसा म्हणजे जे आहे तो टिकत नाही, लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही, धनधान्य घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही, मनासारखी कुठली गोष्ट घडत नाही, उलट घरामध्ये वादविवाद व्हायला सुरुवात होते. घरामध्ये मुल मुलाचं आणि वडिलाचं पटत नाही, एकाच तोंड एकीकडे एकीकडे तर दुसरं तोंड दुसरीकडे असतं. नंतर घरामध्ये छोट्या छोट्या कुरबुऱ्या व्हायला सुरुवात होते, आजार पण घरामध्ये सुरुवात होऊन जाते, आजारपणाला सुद्धा. आणि म्हणतात ना किंवा मनासारखं मुलं मुलं सुद्धा ऐकत नाही घरामध्ये. एक प्रकारे सगळ्या बाजूने चहू बाजूने संकट यायला सुरुवात होऊन जाते अचानकपणे. तर ह्या सगळ्यांचं कारण आपणास माहिती आहे का? आपण याचा काही विचारच करत नाही. कारण कसं असतं, संकट आणि अडचणी आल्या की आपलं विचार करायची जी असते ना पद्धती एक प्रकारे बदलून जात असते, पूर्ण नकारात्मक विचाराने आपल्याला घेरलेलं असतं, त्यामुळे आपल्याला चांगल्या गोष्टी सुचतच नाही. आणि कसं असतं, काही काही लोकांचं कसं असतं किंवा नाही, ज्या वेळेस कधी संकट अडचणी येतात त्याच वेळेस ते त्या सेवेला सुरुवात करतात, त्यावेळेस त्या सेवेला ते महत्त्व देतात.
तसं न करता आपण जर अगोदरपासूनच सर्व गोष्टी जर नित्यनियमाने आपण ते पाळत गेलो, नित्यनियमाने कुलदेवी कुलदेवतांची सेवा करत गेलो, गुरूंची सेवा, पितरांची सेवा जर करत गेलो तर आयुष्यामध्ये अडचणी तर येतील, पण त्याची आपल्याला म्हणतात ना किंवा त्याला तुम्हाला म्हणजे जी काही झळ लागेल ती झळ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. एवढी शक्ती त्या कुलदेवी कुलदेवतांच्या सेवांमध्ये आहे, गुरूंच्या सेवेमध्ये आहे, पितरांच्या सेवेमध्ये आहे. नक्कीच ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य रीतीने रोज नित्यनियमाने केलीच पाहिजे. आता कुलदेवतांची सेवा म्हणजेच खंडोबा महाराजांची सेवा कुणी करावी? मी तर म्हणेन की घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर केली ना तर अतिशय उत्तम, अतिशय उत्तम. घरातले जे मोठे मुलं आहेत, वडील आहेत, त्यांनी जर घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर ही सेवा केली, जी सांगणार आहे ती जर केली तर अतिशय उत्तम. पण ठीक आहे, घरातल्या कर्त्या पुरुषांना वेळ नाही आहे सकाळी, आता कसं आहे जॉबचा प्रेशर खूप जास्त असतं, टाय टायमिंग सुद्धा वाढलेला आहे. आता म्हणतात ना घर एकीकडे तर जॉबचं ठिकाण एकीकडे असतं, जायला दिवस अख्खा जातो. ठीक आहे, त्यांना नाही जमत. घरातल्या महिलांनी जरी वाचलं तरी सुद्धा चालेल, मुलांनी वाचलं, ज्यांना वाचता बोलतं त्यांनी जरी वाचलं किंवा भक्ती सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. तर आता तुम्हाला ह्या गोष्टी कळायला सगळ्यात महत्त्वाचं आता सेवा काय करायची, तर घरातल्या आपल्या घरच्या पुरुषांनी किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तींनी, मी सांगेल विधवा स्त्रिया कोणी सुद्धा असू दे, त्या सगळ्यांनी, कुमारिका असेल कोणी असेल, स म्हणजे म्हणतात सौभाग्यवती स्त्रिया सगळ्यांनी मी सांगेल कुणीही घरातल्या एका व्यक्तींनी आपल्या कुलदेवताची सेवा, कुलदेवीसोबत कुलदेवाची सेवा, कुलदेवताची सुद्धा सेवा झालीच पाहिजे. कारण कोणी कोणी काय करतं, फक्त कुलदेवीची सेवा करतं, गुरूंची सेवा करतं, एवढंच करतं, कुलदेवतांचा सुद्धा विसर पडतो, म्हणजेच मल्हारी मार्तंडांचा सुद्धा विसर पडतो खूप जणांना. म्हणून असं न करता आपल्या घरामध्ये श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असायलाच पाहिजे. जसा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असायला पाहिजे, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असायला पाहिजे, गुरुचरित्र घरामध्ये असायला पाहिजे, नित्यसेवेची पोथी घरामध्ये असायला पाहिजे, त्याचप्रमाणे श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ सुद्धा घरामध्ये असायलाच पाहिजे. मी खरंच सांगते, हा जो ग्रंथ आहे तो ब्रह्मांड पुराणातून प्राप्त झालेला असा हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि प्रभावी ग्रंथ आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे, जवळच्या कुठल्याही दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये जा, तुम्हाला हा ग्रंथ भेटून जाईल. किंवा तुम्ही दिंडोरी ॲप जे आहे तिथून जरी मागवलं तरी सुद्धा तो तिथून भेटून जाईल. तर धार्मिक जर मला तर वाटतं की केंद्रामध्येच ही पोथी मिळते, तर धार्मिक दुकानामध्ये जर कुठे भेटली तुम्हाला ही पोथी तर अतिशय उत्तम. आता हा जो अनुवाद आहे तो मराठीमध्ये अनुवाद आहे, पण आपल्यासाठी इंग्रजी असेल, नंतर सोबतच हिंदी आहे, मराठी आहे, सर्व भाषांमध्ये ही पोथी अवेलेबल केलेली आहे. म्हणजे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचा हेतू एकच आहे की सगळ्यांपर्यंत सेवा पोहोचावी, सगळ्यांनी सेवा करावी, कोणी सुद्धा वंचित राहू नये. कुठल्याही छोट्या कारणामुळे, कुठल्याही छोटं कारण सांगून कुठली म्हणजे व्यक्ती वंचित राहू नये की आमची ती भाषा नाही आहे, आम्हाला ते वाचता येत नाही. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सगळ्या भाषांमध्ये सर्व काही सोयी केलेल्या आहेत. त्यामुळे फक्त इंग्ल इंग्लिशमध्ये सुद्धा पोथी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की नक्कीच ही पोथी आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. आणि ही पोथी आणि दुर्गा सप्तशती ग्रंथ आणि सोबतच स्वामीची नित्यसेवा, पितृसेवा जर जोडीला असेल तर खरं सांगते आयुष्याचं सोनं झाल्याशिवायच राहणार नाही. मी खरं सांगते, तुमची परिस्थिती आज खराब असेल पण ह्या सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुरू केल्या तर खरंच सांगते आर्थिक उत्कर्ष वर्षभरामध्ये तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. मी हा माझा स्वतःचा दांडगा अनुभव आहे. मी शंभर नाही एक लाख टक्के तुम्हाला शाश्वत देऊ शकते की कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार सेवा, स्वामींची नित्य सेवा घरामध्ये रोज असणे, पितरांची सेवा, आणि सणावारांनुसार जे काही सेवा असेल, पारायण असेल, त्या जर घरामध्ये केल्या, अध्यात्माला जर महत्त्व दिलं, सोबत मेहनत कष्ट तर करणं आहेच बरं का, त्याला काही पर्याय नाही आहे. मी असं नाही म्हणणार की नोकरी करायची नाही, कुठं कष्ट घ्यायचं नाही, फक्त सेवाच करायची असं नाही. मेहनत कष्ट करून सोबत त्याला अध्यात्माची जर जोड दिली तर आयुष्याचं सोनं होणार म्हणजे होणारच, याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, शून्यातून उभं केलेला आहे सगळं काही. तुम्हाला सगळं काही आता मला सांगायला तरी खूप खूप मोठी स्टोरी होऊन जाईल, पण खरं सांगते खूप मोठा अनुभव आहे, खूप लोकांना सुद्धा अनुभव आलेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगते आहे, जास्त काही नाही. तर आता ची मल्हारी सप्तशती हा मराठी अनुवाद आहे, तर ह्याची तुम्ही सेवा कशी करू शकता, घरातल्या कर्ता पुरुषांनी, मुलांनी किंवा स्त्रियांनी कशी प्रकारे करायची आहे. आता आपण स्वामींची नित्य सेवा करतो बघा, रोज तीन अध्याय श्री स्वामींच्या सारमत ग्रंथाचे वाचतो, सोबत अकरा माळी जप करतो, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र, हे आपण सर्व काही गोष्टी आणि करत असतो, सेवा करत असतो. पण सोबतच या पोथीचे तुम्ही दोन अध्याय जर रोज रोज वाचले आणि सोबत आपण कुलदेवी सेवा म्हणून काय करतो, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय रोज वाचतो. कोणी कोणी फक्त रोज जमत नाही म्हणून मंगळवारी उपवास करून ज्या घरातल्या कर्त्या स्त्रिया आहेत त्या फक्त उपवास करून मंगळवारी पूर्ण पाठ वाचतात, तसं पण जमतं. त्याचप्रमाणे ही सुद्धा सेवा आहे. जर घरातल्या कर्त्या पुरुषांनी, मुलांनी किंवा घरातल्या महिलांनी ज्यांनी कोणी ही सेवा करणार आहे त्यांनी रोज रोज दोन दोन अध्याय आपल्या सेवेमध्ये ऍड करायचे आहेत. याच्यामध्ये टोटल चौदा अध्याय आहेत. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ थोडासा वाचायला मोठा आहे, पाठ करायला मोठा आहे, पण दोन दोन अध्याय वाचले तर वाटत नाही, पण पाठ करायला तो जो ग्रंथ आहे देवीचा तो मोठा वाटतो. पण हा जो ग्रंथ आहे मल्हारी सप्तशती हा ग्रंथ तेवढा नाही मोठा, फक्त डायरेक्ट एक स्वामी स्तवन म्हणायचं, स्वामी स्तवन केलं की एक माळ स्वामींची करायची, त्याच्यानंतर याच्यामधलं जे काही एक ते चौदा अध्याय आहे ते पूर्णपणे चौदा अध्याय वाचायचे. डायरेक्ट क्षमा प्रार्थना आहे, क्षमा प्रार्थना म्हणायची आणि तुम्ही आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. हे झालं तुमचा एक पाठ. ज्यांना पूर्ण करायचा आहे त्यांनी फक्त रविवारी करावा. ज्यांना रोज दोन अध्याय वाचणं शक्य नाही त्या व्यक्तींनी, की ज्यांना रविवारी सुट्टी असते, ज्या करत्या पुरुषांनाच ही सेवा करायची इच्छा असेल त्यांनी रविवारी उपवास करायचा खंडोबाचा, सोबतच या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण वाचायचा. जास्त वेळ लागत नाही, एक ते फक्त चौदा अध्याय आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे अध्याय आहेत, जास्त काही मोठे सुद्धा नाही. क्षमा प्रार्थना हात जोडून म्हणायची, नैवेद्य दाखवायचा अन्नाचा आणि नंतरच तुम्ही ते आरती करून उपवास सोडायचा आहे. हा हे तुम्ही नित्यनियमाने घरामध्ये करत चला. मी माझ्या घरामध्ये स्वतः आमच्या घरामध्ये ही सेवा होते. आता माझ्या मिस्टरांना सुद्धा वेळ होतो कामावरून येण्यासाठी, पण ते त्यांना रोजच्या नित्यसेवा ते रोज करतात, पण त्याच्यामध्ये ना ही सेवा करायला शक्य होत नाही, म्हणून ते काय करतात, रविवारी उपवास करतात, एक पाठ पूर्ण याचा करतात, मग संध्याकाळी अन्नाचा नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडला जातो. हे त्यांचं कितीतरी वर्षापासूनचं नित्यनियमाने चालत आलेलं आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे की तुम्ही सुद्धा करा. आता ज्यांना एक पाठ पूर्ण रविवार शक्य नाही, ज्यांना खूप ज्यांना ज्यांना जे ऑफिसवरून लवकर येतात, संध्याकाळी लवकर पाच वाजता घरी येतात, त्यांनी आरामात रोज दोन दोन अध्याय जरी वाचले ह्याचे घरामध्ये तरी सुद्धा चालते. आणि या सेवेला काही वेळेचं बंधन नाही आहे. सकाळी ब्रह्मांड सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते तुम्ही रात्री झोपेपर्यंत एकदमच अकरा बारा म्हणजे झोपायच्या टायमिंगला पण नाही, ज्यावेळेस तुम्ही कामावरून आले की फ्रेश व्हायचं, शुचिर्भूत व्हायचं, देवासमोर दिवाबत्ती लावून तुम्ही हे दोन अध्याय जरी वाचले नित्यनियमाने नित्यसेवेमध्ये तरी सुद्धा चालणार आहे. दोन दोन अध्याय वाचायचे, सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. समजा आज दोन अध्याय सुरू केले तर पुढल्या सोमवार तुमचं पारायण पूर्णपणे संपून जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा अतिशय प्रभावी आहे, अतिशय प्रभावी आहे. मला एक सांगते, प्रत्येक कुळाच्या प्रत्येक कुळाची जी काही जबाबदारी आहे तुम्हाला माहिती आहे, कुलदेवी कुलदेवतांवर सोपवलेली आहे. तर त्याचप्रमाणे त्या कुलदेवी कुलदेवतांचा म्हणजे जर आपण वेळोवेळी जर त्यांचा मान सन्मान केला, कुळाचार केला, वेळोवेळी त्यांचं नामस्मरण केलं, त्यांच्या घरामध्ये सेवा जर केली तर त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची, त्या कुटुंबाची, त्या घराच्या आर्थिक उत्कर्ष शंभर टक्के होतो म्हणजे होतो, विकास होतो, सोबत त्या कुटुंबाला एक संरक्षण प्राप्त होतं. म्हणून तुम्हाला सांगते की अतिशय प्रभावी सेवा आहे. घरामध्ये एकोपा निर्माण होतो, मुलाचं वडिलांचं जमत असेल तर ते एकत्र नांदतात. घरामध्ये ज्यांचं कोणाचं वितुष्ट असेल, एकोपा नसेल, त्यांचं सुद्धा एकोपा निर्माण होतो. घरामध्ये शुभकार्य घडायला सुरुवात होतात आणि अतिशय घरामध्ये सुख समृद्धी नांदते, घरामध्ये धनधान्य टिकतं, आलेला पैसा सुद्धा घरामध्ये टिकतो. अशा पद्धतीची अतिशय प्रभावी ही सेवा आहे म्हणून तुम्हाला सांगते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या ग्रंथाचं पठण केल्याने आणि म्हणजे त्या व्यक्तीला, त्या सेवेकराला भक्ती आणि सोबतच एक अनुभूती सुद्धा प्राप्त होते. तुम्ही करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. कंटिन्यू तुम्ही सहा महिने ही सेवा करत चला, बघा तुम्हाला हळूहळू ती सेवा तुम्हाला म्हणजे तुम्हाला त्या सेवेचे किती छान छान अनुभूती येतील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आपोआपच सगळ्या काही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडायला सुरुवात होऊन जात असते. मी तुम्हाला एक छोटासा अनुभव सांगते. आता जो माझा आता भाऊ आहे तो कधी कुलदेवीच्या मेन म्हणतात ना मान सन्मान जो आहे, कुलदेवी कुलदेवतांचा मेन मान सन्मान जसा करतात तसा करायला कधी गेलाच नव्हता. आणि सोबत काय झालं, तो फक्त दर्शनाला जायचा, लांबून दर्शन घेऊन, आपण म्हणतात ना दर्शन घेऊन घरी यायचं किंवा इकडे तिकडे कोणाच्याही घरी जायचं आणि मग घरी जायचं असं होतं. पण त्याला व्यवस्थित शिस्तीने मी त्याला मागच्या वर्षी सांगितलं, हा स्वतःचा घरातला अनुभव तुम्हाला सांगते बरं का मी. तुम्ही म्हणताल की आम्हाला फक्त सांगता सांगता तुम्हाला अनुभूती येते का नाही हे पण प्रश्न असतात, म्हणून तुम्हाला सांगते आहे. माझ्या घरातला स्वतःचा अनुभव आहे. तर मागच्या वर्षी त्याला मी फोर्स करून करून दोघांनाही, वहिनीला आणि भावाला आणि तिच्या मुलीला, ज-, म्हणजे पूर्ण कुटुंबाला त्या मी त्यांना मान सन्मान करायला कुलदेवीच्या आणि कुलदेवतांच्या पाठवलं होतं. त्यांना अलंकार सांगितले, ख-, खंडोबाचं काय असतं, कुलदेवीचं काय, सगळं काही त्यांना सांगितलं. आता कसं आहे, लॉकडाऊनपासून खूप जणांची परिस्थिती ही कमी प्रमाणात म्हणजे क-, म्हणजे साधारणच आहे सगळ्यांची होती, पण तसं त्याला सुद्धा थोडंफार, अ, जाणवत होतं. तर त्याच्यानंतर मागच्या वर्षी ज्यावेळेस तो, अ, म्हणजे मान सन्मान करून आला, मान सन्मान सगळं काही केलं, अलंकार चढवले, सगळं काही करून आला, तो देवीला सुद्धा साडी चढवली, अ, खंडोबा महाराजांचा सुद्धा क-, अलंकार सगळं काही मान सन्मान केला. ते आल्यानंतर सहा महिन्यातच त्याची एवढी प्रगती झाली, एवढी प्रगती झाली. स्वतः मी न विचारता माझ्या बहिणीने मला स्वतः उत्तर दिलं की नाही, खरंच मान सन्मानाने आम्हाला खूप छान अनुभूती आली.
जे काही आमचं लॉकडाऊनमध्ये गमावलं होतं ते सुद्धा आता आमचं सगळं काही नित्य नियमाने व्यवस्थित आता चालू झालेलं आहे. एक म्हणतात ना की गाडा एकदम वळणावर आलेला आहे, सगळं काही खूप चांगलं झालेलं आहे. आता तर एवढं छान आहे की या वर्षी मला तर सांगायची गरज पडली नाही. या वर्षी तो स्वतःहून म्हटला की मला मान सन्मान करायला जायचं आहे, तर ही ताकद आहे कुलदेवी कुलदेवतांचा मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान करण्याची आणि घरामध्ये रोज नित्यनियमाने त्यांची सेवा करण्याची. हा स्वतःचा माझ्या घरातला अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे, नक्कीच घरामध्ये ही सेवा करायला सुरुवात करा. अनुभूती शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगते, सेवा करताना जर आता ही सेवा चालू आहे आपली, तर समजा घरात महिला करत असेल तर मासिक धर्म जर आला तर थांबवून द्यायची. मासिक धर्म संपल्यानंतर परत त्या सेवेला सुचिरभूत होऊन सेवेला सुरुवात करायची. घरातल्या प घरातल्या कर्त्या पुरुषांनी सुद्धा, आता घरातली स्त्री स्वयंपाक वगैरे बनवत असते, त्याच्यामुळे तिला जर मासिक धर्मात ही सेवा थांबवायची. तिथं महिलांचं सगळं काही झाल्यानंतर, मासिक धर्म संपल्यानंतर, सुचिरभूत झाल्यानंतर परत त्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि अशी एक गोष्ट आहे की बा तुम्ही ही जी सेवा आहे तुम्ही कुठल्याही म्हणजे समजा आता तुम्ही आता स्वतःच्या घरामध्ये आहात, ही सेवा चालू केली आहे, उद्या तुम्ही गावाला कुठे गेले तर ही पोथी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता, तिथे सुद्धा तुम्ही सेवे करू शकता. नित्यनियमाने तुम्ही ही सेवा चालू ठेवू शकता. सात सात दिवसाचे एक एक पारायण तुमचे पूर्ण होतात. वर्षभरामध्ये विचार करा किती सारे पारायण तुमचे पूर्ण होऊ शकतात. आणि अजून एक सांगते, घरामध्ये फक्त मान सन्मान वर्षभरातून एकदा करून येणं हेच एवढं कर्तव्य नाही, तर घरामध्ये वेळोवेळी रोजच्या रोज कुलदेवी कुलदेवतांचा जय जयकार होणं, त्यांचं नामस्मरण होणं, त्यांचा जप होणं, सेवा होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. हे शास्त्र सुद्धा सांगतं तुम्हाला, खूप म्हणजे महत्त्वाचं आहे, अतिशय प्रभावी आहे. मी सांगू सुद्धा शकत नाही की याचे किती छान छान अनुभूती येतात आणि आम्हाला स्वतःला आलेल्या आहेत, घरामध्ये अनेकांना आलेल्या आहेत, खूप जणांना मी सांगितलं आहे, फोर्स करून त्यांना पाठवलं सुद्धा आहे मान सन्मान करायला आणि त्यांना छान अनुभूती सुद्धा आलेल्या आहेत. म्हणून तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचवते आहे की घरातल्या कर्त्या पुरुषांकडून आणि किंवा कर्त्या पुरुषांना शक्य नाही तर तुम्ही तरी घरातल्या महिलांनी तरी पुढाकार घ्या आणि घराचा उत्कर्ष करायचा असेल, सुख समृद्धी घरांना आणायची असेल, शुभकार्य घडवायचे असेल, आजारपणातून मुक्त व्हायचं असेल, संरक्षण कुटुंबाला प्राप्त करायचं असेल, सोबतच कुटुंबाचा स्वतःचा उत्कर्ष करायचा असेल तर नक्कीच खंडोबा म्हणजे खंडोबांची आणि आपल्या कुलदेवीची साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठलीही कुलदेवी असू दे, त्या कुलदेवीची तुम्हाला सेवा करणं भागच आहे, त्याच्यापासून तुम्हाला पळवाट नाही. आणि ज्या घरामध्ये कुलदेवी कुलदैवत पितरांची गुरूंची सेवा होत नाही ते घर कसं असतं हे तुम्ही तुमच्या आजूबाजूला जाऊन बघू शकता. मग रोजचे कसे आवाज येतात भांडणाचे वगैरे किंवा कशाचे, त्यांच्या घरातली परिस्थिती बघा किंवा सगळ्या काही गोष्टी बघा, त्याच्यावर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की घरामध्ये अध्यात्म नसेल तर त्या घराचं काय होऊ शकतं ते. सोबतच तुम्हाला एकदा सांगू इच्छिते, प्रत्येक कुळाची जबाबदारी ही आपल्या कुलदेवी कुलदेवतांवर दिलेली आहे. सोबतच आपण जर त्या कुळा म्हणजे कसं ती कुलदेवी कुलदेवता आपल्या कुळाचं संरक्षण करते आणि त्या कुळामध्ये आपण येतो, आपण सगळेजण प्रत्येक कुळ वेगळं असतं, प्रत्येक कुळाची नेमून दिलेली कुलदेवी कुलदेवता आहे. तर आपण जर नित्यनियमाने त्यांचं आपल्याला जर विसर पडला, जर आपण नित्यनियमाने त्यांची काही सेवाच केली नाही घरामध्ये, तर खरंच सांगते आपल्याला म्हणतात ना आई वडिलांनी सेवा जर घरात नसेल होत तर नक्की सांगते काहीच सुद्धा आपल्या घरामध्ये चांगलं होणार नाही. त्यामुळे त्यांचा विसर पडू देऊ नका. योग्य रीतीने सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्या सेवा करा. अतिशय प्रभावी, अतिशय साधी सोपी सेवा आहे. रोज दोन दोन अध्याय वाचा किंवा खंडोबांची जो काही वार असतो रविवार, त्या दिवशी तुम्ही नक्कीच उपवास करून आपण ही पोथी पूर्ण पाठ करायचा आणि नैवेद्य दाखवून आरती करायची आणि उपवास सोडायचा आहे. नित्यनियमाने नित्यनियमाने या गोष्टी चालू ठेवा. सोबतच वर्षभरामध्ये एकदा तरी आपल्या कुलदेवी कुलदेवतांच्या मूळ स्थानावर जाऊन किंवा दोन वर्षातून तीन वर्षातून एकदा तरी, ज्यांना लवकरात लवकर जर अनुभूती पाहिजे असेल ना, त्यांनी प्रत्येक वर्षी आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करायला त्यांच्या मूळ स्थानावर जा. जे प्रतिस्थान असतात तिथे जाऊ नका. मूळ स्थान जिथे आहे तिथे जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणून तुम्हाला सांगते आहे, पूर्ण अलंकार सगळं काही घेऊन जा, व्यवस्थित त्यांचा मान सन्मान करा. जास्त काही त्यांना नको असतं, फक्त आमचा विसर पडू देऊ नका असं ते म्हणतात. आमची सेवा करा, नामस्मरण करा, एवढंच ते म्हणतात. बाकी तुमच्याकडून ते काही हजार लाख लाखाची काही साडी मागत नाही किंवा काही मागत नाही. साधी साडी घेऊन गेले, अलंकार घेऊन गेले, त्यांचा मान सन्मान केला, नैवेद्य दाखवला, आरती केली, ते त्याच्यानेच ते प्रसन्न होतात, त्यांची ऊर्जा आपल्याला मिळते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद त्यांची मिळतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे, आपल्याला तर माहिती आहे की लग्न झाल्यावरती नवरा नवरी सुद्धा कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद घ्यायला पहिले जात असतात. खूप जण तर कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद फक्त लग्न झाल्यावरतीच घेतात, त्याच्यानंतर त्या कुलदेवी कुलदेवतांचं तोंड सुद्धा बघत नाही, त्या मूळ स्थानावर सुद्धा जात नाहीत. मग तुमचा काय उत्कर्ष व्हायचा, काही सुद्धा होणार नाही. आणि मग म्हणतो की आम्हाला असे प्रॉब्लेम्स काय येतात. मी एक सांगेल फक्त तुम्हाला इथे किंवा फक्त गुरूंची सेवा करून आपले प्रश्न सुटत नाही. गुरूंनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुमचे तुम्ही आधी तुमचे पितरांची, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करा आणि त्यांनी आज्ञा दिली तरच आपले गुरु आपली इच्छा पूर्ण करतात. म्हणून तुम्हाला सांगते की आधी आपल्या कुलदेवी कुलदेवतांना महत्त्व द्या, पितरांना महत्त्व द्या. आणि आपले गुरु तर आहेतच, गुरु काही आपले जात नाहीत कुठे, गुरु आपले सदैव पाठीशी आहेत. म्हणून तुम्हाला सांगते आहे. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.